पुण्यामधल्या अंतर्गत बैठकीतलं एक वाक्य आणि या या एका वाक्यावरून पुण्यामध्ये महायुतीतले दोन पक्ष आमने सामने आलेले पाहायला मिळाले. ज्यांच्या समोर हे वाक्य उद्गारलं गेलं असे आमदार राहुल कुलजी आपल्यासोबत आहेत. सर, अजितदादा महायुतीत नकोय अशी अंतर्गत चर्चा होती, बरेच राजकीय वर्तुळांमध्ये होती, मात्र आज ती उघड उघड आपल्या कार्यकर्त्यांकडून बोलून दाखवली गेली. यावरून राष्ट्रवादी आता पुण्यामध्ये आक्रमक आहे, त्या कार्यकर्त्याला काळं फासणार असं देखील ते म्हणतायत. तुम्ही कसं बघताय संपूर्ण प्रकरणाकडे?
नाही, अंतर्गत बैठकीतला विषय होता, ही आढावा बैठक होती, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग करणं अलाउड नव्हतं. तसं असताना हे नक्की रेकॉर्डिंग कुणी केलं, ते बाहेर कसं आलं याची चौकशी नक्की होईल. परंतु अंतर्गत विषय अंतर्गत असतात आणि अंतर्गतपणेच त्याच्यामध्ये पक्षांतर्गत निर्णय होईल अशी मला खात्री आहे.
तर कार्यकर्ते ज्यावेळेस ही इच्छा आपल्या नेत्याकडे बोलून दाखवतात किंवा अंतर्गत बैठकींमध्ये बोलून दाखवतात, तुमची तुमचं काय नेमकं मत आहे? महायुतीमध्ये अजितदादा हवेत की नको आहेत? तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
तर याच्यामध्ये मी त्या ऑथॉरिटीमध्ये नाही आहे वैयक्तिक मत करण्याच्या, व्यक्त करण्याच्या, परंतु याच्यामध्ये पक्ष नक्कीच काही फायदे काही तोटे, त्यावेळेची मतांची समीकरणं डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेत असतो. नेते मंडळी आमच्यापेक्षा खूप जास्त अँगल्स विचारात घेऊन ते निर्णय घेत असल्यामुळे नेत्यांनी घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी आदेश असतो आणि तो आदेश शिरसावंद्य मानून आम्ही पुढे जात असतो. त्या पद्धतीनं पक्ष या संदर्भामध्ये जो निर्णय घेईल तो पक्षशिस्तीचा भाग म्हणून आम्ही मान्य करू आणि पुढे जाऊ.
रुपाली ठोंबरेंचं असं म्हणणं आहे की सुदर्शन चौधरींची लायकी नाहीये अजितदादांवर बोलायची, तर दुसरीकडे अमोल मिटकरी म्हणतायत की एका नेत्यासमोर हे वक्तव्य होतंय तर त्यांनी त्यांना थांबवायला हवं होतं. कसं बघताय दोघांच्या बाबतीत?
नाही, सगळी पूर्ण माहिती घेतल्यानंतर त्यांनी याच्यावर प्रतिक्रिया देणं योग्य ठरलं असतं. एखादं वाक्य, एखाद्या मिनिटाचं वक्तव्य, त्याच्यापूर्वी काय घडलं, त्याच्यापूर्वी नंतर काय घडलं याची माहिती नसताना त्यांनी सुद्धा याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करू नये अशी माझी त्यांना सुद्धा विनंती राहील. आणि त्यांच्या जशा भावना आहेत त्यांनी त्यांच्या नेत्यांच्याकडे व्यक्त कराव्यात आणि राष्ट्रवादीचे नेते मंडळी भारतीय जनता पार्टीशी चर्चा करून याच्यामध्ये योग्य तो निर्णय घेणं हीच योग्य प्रक्रिया ठरेल.
आतापर्यंत तुम्ही अजितदादांची किंवा देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे का आणि त्या दोघा नेत्यांची काही चर्चा झाली आहे का?
नाही, निवडणुकीनंतर तर भारतीय जनता पार्टीने वेगवेगळ्या आढावा बैठका घेतल्या. प्रशासकीय कामकाज म्हणून माननीय अजितदादांशी, आमचे ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांचीही भेट मी वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी झाली. परंतु याच्यावर योग्य तो निर्णय हा सगळा आढावा बैठक होऊन सगळे नेते मंडळी घेतील.
या संपूर्ण प्रकरणावरती योग्य तो आढावा बैठक घेऊन सर्व नेते निर्णय घेतील अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती आमदार राहुल कुल यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज केळकरसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, विधान भवन, मुंबई.